नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH Sangli आणि JFC agri lab Sangli. पिकाच्या वाढीसाठी मुख्य अन्नद्रव्यांची, दुय्यम अन्नद्रव्यांची आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज असते. पण आपले शेतकरी बांधव जास्तीत जास्त भर देतात ते मुख्य अन्नद्रव्यांवरती देतात. त्याच्यामध्ये त्यांचा जास्त कल असतो ते NPK टाकण्यावरती असतो. पण आपल्या पिकामध्ये जितकं महत्त्व आपण मुख्य अन्नद्रव्यांना म्हणजेच NPK ला देतो तितकंच महत्त्व हे सूक्ष्म अन्नद्रव्याला आहे. कारण सूक्ष्म अन्नद्रव्यांची जी लक्षणं आहेत ही पिकावरती वेगवेगळ्या स्टेजला आपल्याला बघायला मिळतात आणि त्याचे परिणाम हे पुढे जाऊन आपल्या उत्पादन क्षमतेवरती होतो. आता बघायला गेलं तर आपल्या इकडच्या 50% जमिनीमध्ये झिंकची कमतरता आहे आणि काही शास्त्रज्ञांच्या मते ही जी कमतरता आहे ही 2025 पर्यंत ही 60 ते 65% जाण्याची शक्यता आहे. म्हणजे बघा की आपल्या जमिनीमध्ये हे झिंकचे जे प्रमाण आहे हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. आजचा व्हिडिओ हा त्याच्यासाठीच आहे की आपल्या जमिनीमध्ये झिंकची गरज का आहे, कमतरता कशी ओळखायची, त्याची लक्षणं काय आहेत आणि त्याच्यावरती कारणं कोणती आहेत की झिंकची कमतरता होण्याची आणि त्याच्यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजेत याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे झिंकची गरज पिकाला काय आहे. पहिला त्याच्यातला पॉइंट की झिंकची गरज ही क्लोरोफिल तयार करण्यासाठी होते. ज्या वेळेला प्रकाश संश्लेषण होतं त्यावेळेला हरितद्रव्य तयार केलं जातं आणि त्याच्यामध्ये झिंकची गरज पिकाला भासते. त्यानंतर दुसरं जे आहे ते प्रोटीन सिंथेसिसमध्ये झिंकची गरज भासते. त्यानंतर तिसरं आहे ते स्ट्रेस. ज्या वेळेला पीक आपलं स्ट्रेसमध्ये जातो त्यावेळेला हार्मोनल चेंजेस होतात. हार्मोनल इनबॅलन्समुळे आपलं पीक जे आहे ते स्ट्रेसमध्ये जातं. त्यावेळेला हार्मोनल बॅलन्स करण्याचं काम हे झिंक करतं. आता हे समजलं आपल्याला की झिंकची गरज आपल्या पिकाला का आहे. त्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे झिंकची कमतरतेची लक्षणं कशी आपल्या पिकावरती ओळखायची. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्या पिकामध्ये आपलं जे झाड आहे त्याची शेंड्याकडची जी पानं आहेत ती पिवळी पडायला सुरू होतात आणि त्यानंतर ही जी पिवळी पडलेली पानं आहेत त्याच्या ज्या शिरा आहेत त्या हिरव्याच राहतात, पण पान पिवळं पडायला सुरुवात होतं आणि कालांतराने ते तांबूस व्हायला सुरुवात होतं. त्यानंतर जी शेंड्याकडची जी पानं आहेत ती आखूड आणि अरुंद होतात, त्यामुळं झाडाची वाढ जी आहे ही खुंटते. ही जी लक्षणं आहेत ही जर आपल्या झाडावरती दिसली तर समजायचं की आपल्या पिकामध्ये झिंकची कमतरता आहे.
आता ह्यानंतर बघायचं झालं तर झिंकची कारणं काय आहेत, की कमतरता होण्याची कारणं काय आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की झिंक आपल्या जमिनीमध्ये आहे पण ते पिकाला उपलब्ध होत नाही. बऱ्याच वेळेला आपण वरून ते आळवणीमधून देतोय, सॉइल ॲप्लिकेशनमधून देतोय, ड्रीपमधून देतोय, फवारणीमधून देतोय, तरीही ते म्हणावं तेवढं पिकाला उपलब्ध होत नाही. जमिनीमध्ये असतं तरी पण ते पीक अपटेक करून घेऊ शकत नाही. तर त्याची कारणं काय आहेत? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की जमिनीचा सामू. जर जमिनीचा सामू हा 6.5 ते 7.5 असेल तर अन्नद्रव्य ही व्यवस्थितरित्या पीक उचलून घेत असतं, त्याचं शोषण करत असतं. जर जमिनीचा सामू हा वाढला असेल तर झिंक जे आहे तिथं त्याचं अपटेक होऊ शकत नाही, पीक ते शोषून घेऊ शकत नाही. जसजसं सामू तुमचा वाढत जाईल तसं झिंक अपटेकचं जे प्रमाण आहे ते कमी कमी होत जातं आणि कालांतराने हे पूर्ण स्टॉप होतं. पीक किती जरी आपल्या जमिनीमध्ये झिंक असेल तर ते पीक घेऊ शकत नाही. ह्याच्यानंतरचं दुसरं जे कारण आहे तो म्हणजे सेंद्रिय कर्ब. आपल्या इकडच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. आपल्या इकडच्या जमिनीमध्ये जर सेंद्रिय कर्बाचं प्रमाण 0.5% जास्त असेल तर झिंक अपटेक होऊ शकतं. त्यामुळं बघायला गेलं तर 10 पैकी 9 जमिनीची जर माती परीक्षण केलं तर त्यामध्ये आपल्याला सेंद्रिय कर्बाचं प्रमाण हे कमी असलेलं दिसून येते. म्हणजे काय की सेंद्रिय कर्ब हा जमिनीमधून दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेला आहे. त्यामुळं आपला जास्तीत जास्त भर हा जमिनीमधील सेंद्रिय कर्ब वाढवण्याकडे असला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही जमिनीला शेणखत द्या, त्याचबरोबर गांडूळ खत द्या, कोंबडी खत द्या, जो काही पालापाचोळा असेल किंवा जे काही अवशेष असतील झाडांचे वगैरे तिथं तुम्ही जमिनीमध्ये द्यायला पाहिजे. त्यामुळे जास्तीत जास्त जर सेंद्रिय कर्ब वाढला तर झिंकचं जे अपटेक आहे तिथं वाढण्यास आपल्याला तिथं मदत होईल. आता ह्याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे ह्याच्यावरती उपाययोजना काय केल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ज्या वेळेला आपण आपल्या पिकाची लागण करणार आहे किंवा पेरणी करणार आहे त्याच्या अगोदर तुम्हाला बेसल डोसमधून सेंद्रिय खतं दिली पाहिजे, शेणखत दिलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीला जे काही पाणी देणार आहे हे तुम्ही वेळच्या वेळी तिथं तपासलं पाहिजे. त्याचबरोबर जे अमोनियम सल्फेटवरती जी काही आधारित खतं आहेत त्याच्या ऐवजी तुम्ही तिथं युरियावरती आधारित खतांचा वापर केला पाहिजे.
तसेच तुम्ही जमिनीमध्ये स्फुरदयुक्त खताचा वापर हा कमीत कमी केला पाहिजे. तिथं तुम्हाला स्फुरद खतं वापरायची नाहीत, कारण का की ज्या जमिनीमध्ये स्फुरद आणि कॅल्शियम आहे त्या जमिनीमध्ये झिंक अपटेक करण्याचं प्रमाण हे कमी होतं आणि त्यामुळंच आपल्याला झिंक आपल्या पिकाला उपलब्ध होऊ शकत नाही. आता ज्या जमिनीचा pH हा 6.5 ते 7.5 आहे आणि सेंद्रिय कर्ब हा 0.5% जास्त आहे, अशा जमिनीमध्ये तुम्हाला सल्फेटयुक्त अशा झिंकचा वापर केला पाहिजे. तिथं तुम्ही झिंक सल्फेट 33% वापरू शकताय. पण ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आणि pH हा कमी आहे किंवा वाढलेला आहे, सेंद्रिय कर्ब हा 0.5% कमी आहे, अशा जमिनीमध्ये तुम्हाला चिलेटेड स्वरूपातलं झिंक हे जे काही 12% उपलब्ध आहे हे तुम्हाला फवारणीमध्ये आणि ड्रीपमध्ये द्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पीक आहे ते लगेच जमिनीमधून ते अपटेक करून घेऊ शकेल. ही जी माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याची माहिती मिळू दे आणि त्याचा फायदा होऊ दे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.